मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी कामाची बातमी घेऊन आलेलो आहोत. ती आहे महागाई भत्ता पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत निर्णय केव्हा घेतला जाणार, समोर आली नवीन तारीख आणि त्या नवीन तारखेविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला. त्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. केंद्रातील मोदी सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला आहे. यामुळे रा महाराष्ट्र राज्यातील कार्यरत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आमचा महागाई भत्ता केव्हा वाढणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मात्र सदर मंडळीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पन्नास टक्के एवढा महागाई भत्ता मिळणे अपेक्षित आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरच लागू होणार डी ए वाढीचा निर्णय. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढवण्यात आला. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. याचा रोख लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या पगारासोबत दिला गेला आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळालेली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी आशा आहे. सध्या संपूर्ण देशभर आचारसंहिता सुरू आहे आणि यामुळे राज्य कर्मचाऱ्यांची महागाई भत्ता वाढ रखडलेली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर अर्थातच चार जून नंतर राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीसंदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्याबाबतचा अधिकृत निर्णय घेतला जाणार आहे. ही वाढ राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू केली जाणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळणार आहे.
जर राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या पगारासोबत म्हणजे जे वेतन जुलै महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा रोख लाभ मिळाला तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम वितरित केली जाणार आहे. निश्चितच जूनच्या शेवटच्या आठवड्यात याबाबतचा निर्णय झाला तर राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या वेतनात भरीव वाढ होणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.